अद्वैत साळगामोकर याला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाल्याबद्दल पेडणेचे आमदार प्रवीण आर्लेकर यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी बोलत असताना अद्वैत साळगामोकर याने हे पुस्तक लिहिताना कोणत्या प्रकारचे अनुभव आपल्याला आले याबद्दल त्यांनी सविस्तर सांगितले त्याचबरोबर आमदार प्रवीण आर्लेकर यांनी पेडण्याच्या भागातील तरुण तरुणी साहित्य क्षेत्रामध्ये भाग घेऊन चांगल्या नवीन संकल्पना लोकांपुढे आणाव्यात याकरिता त्यांनी प्रोत्साहन दिले प्रवीण म्हणते लहानसो माझा सत्कार केलो म्हणून त्यांना देवबरा करू आणि तसेच सगळे जर उपस्थित करू साहित्य अकादमीचो युवा पुरस्कार हो आता सव्व का सातवं म्हजो सत्कार जाता लागून अभिमान दिसता कारण एक पेडण्यात आणि पेडणे भोगे एक, एक वेगळा स्थान मिळोवचा काम, आसा। काम आसा मी केल्लो असा काम केलं असं म्हणटना मी नवीन असा काय करूंक ना आमच्या प्रत्येकाच्या प्रत्येकच्या वा आशी कुशीक जंय जा त्याच मी फक्त पुस्तकात माझ्या उतरां प्रयत्न के असा आणि तो प्रयत्न माझं दिल्ली मेन पाव आणि त्याचा राष्ट्रीय पुरस्कार मेळो हिचं माझा अभिमान आणि सगळ्या पेडणेकरांना अभिमान असा साहित्य अकादमी ही एक अशी संस्था जी भारतातले जितके प्रमाण भाषा जर असत जून एक तेवीस चोवीस भाषा असत तितुतली एक कोकणी भाषा आणि ह्या प्रत्येक भाषेतले एक चार पुरस्कार साहित्य अकादमी देतातून एक अस मुखेल साहित्य पुरस्कार त्याच्या उपरांत ट्रान्जलेशन जो अणकार म्हणत असा त्याच्या उपरांत बाल साहित्य आणि चौथो असा तो, तो युवा पुरस्कार आणि ह्या चार पुरस्कार हे तितक्याच एका लेवलाचे असतात तितक्यात एका दर्जाचे असतात तितुतला एक पुरस्कार युवा पुरस्कार मला मेळो व पुरस्कार फक्त माझं नसा प्रत्येक पेडणेकरांचा असा आय मेन कितकेशेच पेडण्यातले बरे बरे लेखक वा जेलेतून मेरन सुद्धा कितकेशेच जण बरात तितुतले एक सशजिकांत मी आणि प्रितेश परसाई म्हणून एक लेखक असा एक आसा, ती चार जण आम्ही सातत्यान पेडण्या बोलून बरवतो आणि कारण आमका आमच्या पेडण्या बोलचा अभिमान असा आणि जा काय आमच्या बोलयेन असा जा काय वेगळेपण असा जी काय त्या भाषेची जी एक मधुरता असा ती आम्ही आमच्या साहित्यातल्या प्रयत्न केलेला असा आणि ह्या कारणाक लागून एक साहित्य पुरस्कार त्या पेडणेच्या बोलयेक आमचा मेळाक लागून तुमक सगळ्यांना देव बरं करू म्हणतात आणि सगळ्यांचे आभार मानतात Thank yes.